हे आगमन झालेलं आहे वजन देण्यासाठी.
Hello, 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 hello.
Maharashtra केसरीचे पैलवान महेंद्र गायकवाड. मंडळी, आता थोड्याच वेळामध्ये ओपन गटातील पैलवानांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता वजनं द्यायला सगळी पैलवान येणार आहेत आणि आज कळणार, थोड्याच वेळात करणार की कोण खेळणार आहे आणि कोण नाही आहे. आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते क्षणचित्र बघता येईल. केसरी पहलवान शिवराज राक्षेची गाडी आहे म्हणजे ते पण आले असतील, बघू शकता. परत ट्रिपल महाराष्ट्र केसरी होऊन DYSP होतील का हे 2 तारखेला आपल्याला कळेलच. पंच पहलवानांचं काही रजिस्ट्रेशन चालू आहे. इकडं पहलवान माऊली जमदाडे आणि पहलवान प्रकाश बनकर यांचं पण आगमन झालेलं आहे. माऊली जमदाडे यांचं आगमन झालेलं आहे. पहलवान प्रकाश बनकर यांचं पण रजिस्ट्रेशनसाठी आलेले आहेत आणि पहलवान वैभव माने हे पण आहेत. बरेचसे पहलवान ओपन गटातनं खेळणार आहेत. वाईल्ड कार्डमधनं खेळणार आहेत पहलवान माऊली जमदाडे, तर पहलवान प्रकाश बनकर हे सोलापूर जिल्ह्यातनं खेळणार आहेत.
सोलापूर जिल्हा तो ह्याच्यावर आहे, ह्याच्यावरती जिथून खेळलाय ते ह्याच्यावर टाकायचं.
रजिस्ट्रेशन चालू आहे.
बरं का?
पैलवान सिकंदर शेख यांच्या गुडघ्याला लागलेला आहे, त्यामुळं ते या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. त्याच पद्धतीनं पैलवान किरण भगत हे पण थोडं इंजुरीमध्ये आहेत, त्यामुळं ते पण या महाराष्ट्र केसरीमध्ये खेळू शकत नाहीत. पण पुढच्या वेळेस नक्कीच ते खेळतील आणि आपल्या चाहत्यांना एक पर्वणी म्हणू शकतो, कारण की महाराष्ट्र केसरी अशी स्पर्धा आहे की यात जे मैदानी कुस्त्या होऊ शकत नाहीत, परंतु स्पर्धेमध्ये कुस्त्या बघायला मिळतात. पहलवान प्रकाश बनकर रजिस्ट्रेशन आहे आणि इथं मॅट विभागातल्या पहलवानांचं रजिस्ट्रेशन चालू आहे आणि हे सर्व पहलवान उपस्थित आहेत. गटातील खाली पहलवान पण आहेत, ओपन पहलवानातील पण इकडं आहेत, ते ओपन पहलवान आहेत. मॅट विभागासाठी हे पहलवानांचं रजिस्ट्रेशन चालू आहे. इथं नोंदणी, आधार कार्ड वगैरे काय काय नोंदणी केलं जातं आहे. आणि सतीश मुडे पहलवान, माने पहलवान, सर्व पहलवान उपस्थित आहेत. जालना जिल्ह्यातनं ओपनमधनं खेळणार आहेत पहलवान. माती मॅट दोन्ही पण आहे. ठीक, बरं बरं, खेळणार आहेत. ओपन गटातील पहलवानांचे इथं वजन चालू आहे आणि सर्व पहलवान आहेत. हे माती विभागातनं आहे.
आणि इकडे जो आहे तो मॅट विभागातनं वजन चालू आहेत. पैलवान माऊली कोकाटे, पैलवान प्रसाद सस्ते आणि कोल्हापूरचे पैलवान देसाई, समीर देसाई हे पण मॅट विभागातनं खेळत आहेत. हे रामा कांबळे वगैरे आहेत. मोठे सांगली जिल्ह्यातनं आणि मागच्या वेळी कुस्त्या चांगल्या केल्यात, दावेदार आहेत. हो, 2 मिनिटं, 2 मिनिटं सर, 2 मिनिटं. महेंद्र गायकवाड. महाराष्ट्र केसरीचे पैलवान महेंद्र गायकवाड. ते आगमन झालेलं आहे वजन देण्यासाठी.
Hello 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 hello.
Button पूर्ण ऑर्डर करा.
Hello hello check hello.
पैलवान हर्षद शेतगीर यांचं पण या ठिकाणी वजन देण्यासाठी आलेले आहेत. नगर जिल्ह्याचे पहलवान सुदर्शन कोतकर, शिवराज राक्षे पण वजन करून गेल्यात. आपण आता आलोय, त्यामुळे रेकॉर्ड करता आलं नाही. रजिस्ट्रेशन आहे, पास वगैरे काय चालू आहे. पडताळणी, कागदपत्राची पडताळणी केले जात आहे. संदीप बाप्पा बोंडे वस्ताद आहेत, बोडरे वस्ताद आहेत, ते पडताळणी करत आहेत.
होय, काय केलं तिकडे? काय केलं ते सांग. वजन घेतलं कसं तुझं तिकडे?
आणि ओपनमधील पण पहलवान आहेत. आपले सगळे स्टॉल आहेत. कधी आलात तर नक्की भेट द्या आणि यांच्याकडनं खरेदी करा. खटावकर लंगोटवाले आणि बाकीचे पण लंगोटवाले आहेत. भस्मे टेलर आहेत. लांग वगैरे मिळलं जाते. इथं गणेश कुंकले घेत आहेत. जेवायचं आहे, जेवायचं आहे, निघालो जेवायलाच. त्यातील पहलवानांचे सेमीफायनलचे सकाळच्या सत्रात कुस्ती झाले, सायंकाळच्या सत्रात फायनलच्या कुस्त्या होणार आहेत. परंतु सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ओपनच्या पलवानांकडं. काय सांगाल, आज ओपनचं शेड्यूल काय झालेलं आहे आणि सायंकाळच्या सत्रामध्ये कुस्त्या बघायला मिळणार काय ओपनच्या पलवान?
आज 69, 61 किलो आणि महाराष्ट्र केसरीचे वजन झालेले आहे. सायंकाळच्या सत्रामध्ये त्यांच्या एक एक राऊंड होणार आहेत. त्याचप्रमाणे काल ज्यांचे ज्यांचे वजन झाले, 57 किलो असेल, 86 किलो असेल, त्यांच्या फायनल्स आणि रिपॅच मॅचेस त्यांच्या थर्ड मेडलसाठी कुस्त्या होणार आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड आज त्यांचा निकाल लागून जाईल. आणि आजपासून महाराष्ट्र केसरी म्हणजे ओपन करिअरसाठी जे लढणारे मल्ल आहेत ते शक्यतो महाराष्ट्रातून पुरेपूर सर्वांनीच वजन, जे नावाजलेले पैलवान आहेत त्या सर्वांनीच वजन दिलेले आहे. आणि आज सायंकाळच्या सत्रापासून महाराष्ट्र केसरीचा थरार अख्ख्या नगर शहर, महाराष्ट्र जिल्हा, सर्व महाराष्ट्रातून आलेल्या मल्लांना, त्यांचे मार्गदर्शक, त्यांचे कोच, सर्व प्रशिक्षक आणि प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.
नक्कीच. पैलवान अनिल भाऊ गुंजाळ आहेत आणि बाकीचे मान्यवर आहेत, व्यवस्थापक. गेले कित्येक दिवस झालं ते प्रयत्नशील आहेत की यशस्वी महाराष्ट्र केसरी होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. वस्ताद, सर्वांचं आकर्षण म्हणजे बक्षिसाकडं, कारण की पुण्यानंतर सर्वात मोठे बक्षीस म्हणजे आपल्या नगर जिल्ह्यामध्ये घेतलेलं आहे, कारण भरपूर असं बक्षीस आहे. ते प्रेक्षकांसाठी सांगा नेमकं काय असणार आहे.
इथे आमदार संग्राम भैया जगताप यांच्यातर्फे थार गाडी, बोलेरो, बुलेट, स्प्लेंडर, सोन्याच्या अंगठ्या अशी बक्षीस ठेवलेले आहे.
नक्कीच, आणि खरोखर कौतुकाची गोष्ट आहे की एवढं मोठं बक्षीस पहिल्यांदा नगरकरांनी ठेवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. जवळपास सर्वच पहलवान वजन दिलेले आहेत ओपन गटातील आणि सायंकाळच्या सत्रामध्ये कुस्त्या आहेत आणि थोड्या वेळात लॉट्स पण येतील. आता यात उल्लेख करायचं झालं तर काही पहलवान, मोजके पहलवान खेळणार नाहीत. त्यात बऱ्याच जणांचे फोन मेसेज येत होते की कोण खेळणार कोण नाही. पैलवान सिकंदर शेख यांच्या गुडघ्याला इंजुरी झाल्यामुळे ते खेळणार नाहीत आणि दुसरं म्हणजे पैलवान किरण भगत यांना पण थोडी इंजुरी असल्यामुळे ते पण खेळणार नाहीत. जे की प्रत्येकाचा थोडा चाहता वर्ग, भरपूर चाहता वर्ग असतो, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं की हा पहलवान खेळायला मिळावं. जे मैदानी कुस्त्या होत नव्हत्या इच्छा असून सुद्धा त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये बघायला मिळतील. त्या उद्देशानं यांना वाटत होतं की ह्या कुस्तीकडं ह्यो पहलवान खेळावा, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख खेळावं, पहलवान किरण भगत खेळावं असं त्या लोकांना वाटत होतं. परंतु इंजुरीच्या कारणामुळे ते खेळणार नाही आहेत. पुढच्या वेळेस नक्की त्यांना इंजुरीतनं बरवून खेळतील. परंतु सर्वसामान्यांची इच्छा होती की मैदानीमध्ये पहलवान सिकंदर शेख, पहलवान माऊली कोकाटे, पहलवान सिकंदर शेख, पहलवान महेंद्र गायकवाड, पहलवान सिकंदर शेख आणि इतर जे पहलवान आहेत त्यांच्या कुस्त्या मैदानी व्हाव्या अशी प्रेक्षकांना वाटत होते, परंतु त्या मैदानी कुस्त्या कधी झाल्या नाहीत.
त्यामुळं आशा होते की ह्या मैदानी कुस्त्या झाल्या नसेल तरी आपल्याला अधिवेशनामध्ये लॉट्समध्ये त्या कुस्त्या बघायला मिळतील. त्यामुळं या महाराष्ट्र केसरी स्पर्धेकडं आतुरतेनं पब्लिक बघत होतं, परंतु ते पहलवान उपस्थित राहू शकले नाही इंजुरीच्या कारणामुळं. त्यामुळे ह्या कुस्त्या आपल्याला बघायला मिळत नाहीत आणि कुस्ती शौकीनामध्ये थोडं निराशेची भावना पसरलेली आहे, कारण की ह्या कुस्त्या बघण्याची फार इच्छा होती आणि त्यामुळं ह्या कुस्त्या बघू शकले नाहीत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून हे जे जे पहलवान वजन केलेले आहे त्यांचं तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. काही पहलवान मिस झालेले आहेत, म्हणजे मी ते आले तेव्हा वजन केलं तेव्हा मी तिथं नव्हतो. उदाहरणार्थ पहलवान शिवराज राक्षे येऊन गेलेले आहेत, त्यावेळेस मी तिकडं कुस्ती हनुमंतपुरीची कुस्ती चालू होती तिकडे गेलतो, त्यामुळे त्यांचे वजन करताना हे करताना आपल्याला बघायला मिळालं नाही. पण परंतु सर्रास सर्व पहलवान या ठिकाणी महाराष्ट्र केसरीमध्ये खेळलेले आहेत, भरपूर पहलवान आहेत आणि या सर्व पहलवानांना शुभेच्छा.